नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि हा आपला मिरची प्लॉट आता पूर्णपणे बोकडलेला आहे. तर आपण आता हा आपल्या इकडे जास्त पाऊस झालेला आहे, तर त्याच्यामुळे आपला प्लॉट हा आता पूर्णपणे खराब झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं छोट्या मिरच्या लागलेल्या आहेत. तर आपण हे आता काढून टाकायला चालू केलेलं आहे. म्हणजे आपण आता ह्याच कट्ट्यावरती आता आपण दुसरं पीक घेणार आहे. आणि पाऊस पण चालू आहे, आता सध्या तरी पाऊस थांबलेला नाही. तर कशा पद्धतीनं हे प्लॉट आपला खराब झालेला आहे बघा. आणि आपल्या प्लॉटवरती टोटल किती माल निघाला आणि किती पैसे झालेले आहेत. आपण सतरा एप्रिल रोजी लागवड केली होती, तर आता आपल्याला किती पैसे झाले टोटल आणि किती टन माल निघालेला आहे. तर आपला पाच टन माल निघालेला आहे आत्तापर्यंत. म्हणजे प्लॉट एकच महिना आपला प्लॉट चाललेला आहे चालू झाल्यापासून. पूर्ण ऑगस्टमध्ये आता हा प्लॉट आपण काढून टाकणार आहे आणि आपण काढायला सुरुवात पण केलेली आहे. तर आपल्याला सरासरी तीस रुपयेपासून पुढे रेट भेटलेला आहे ते पासष्टपर्यंत. रोज वेगवेगळ्या रेटने आपली मिरची ही मार्केटमध्ये जात होती. आणि ट्रान्सपोर्ट आणि आडत सोडून तर आपले आतापर्यंत दोन लाख सहा हजार रुपये झालेले आहेत मित्रांनो. तर आपण ही सतरा एप्रिल रोजी लागवड केली होती मिरची. एकदम टेम्परेचर हाय होतं. तर पाऊस चालू झाल्यानंतर ह्या वर्षी खूप पाऊस आहे आणि पावसामुळे आपला हा प्लॉट गेलेला आहे. तर आपण ही मिरची व्हरायटी जी आहे ही डिसेंबरमध्ये लावली पाहिजे, जेणेकरून पावसाळा नसतो तर हे उन्हाळ्यामध्ये हे जास्त पीक येतं हे मिर ह्या मिरचीला. पंचावन्न एकतीस व्हरायटी आहे. तर हे बघू शकता कशा पद्धतीनं आपण उपडायला चालू केलेल्या आहेत मिरच्या. तर हे काढून टाकून आपण ह्याच कट्ट्यावरती आपण दुसरं पीक घेणार आहे. तर आपण दुसरं पीक कोणतं घेणार आहे हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकणारच आहे. तर आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मिरची करणाऱ्या शेतकऱ्याला नक्की पाठवा. तर हे बघू शकता कशा पद्धतीनं लाल कोळीचा प्रादुर्भाव झालेला आहे आपल्या प्लॉटवरती. तर आपण याच्यासाठी भरपूर स्प्रे वगैरे घेतले, पण जे आपलं जमीन ही आपली काळ्या प्रकारची असल्यामुळे इथं पाऊस पण जास्त झालेला आहे, त्याच्यामुळं प्लॉट बोकडलेला आहे.
आणि तो आता आपण काढून टाकून याच्यावरती दुसरं पीक घेणार आहे. तर ही व्हरायटी लावताना कधी पण आपण डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या वेळेमध्ये लावायला पाहिजे, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये हा मिरची प्लॉट चालू शकतो व्यवस्थित, असं आम्ही आता बघितलेलं आहे. तर तुम्ही मिरची करत असाल तर नक्की कमेंट करून सांगा आपण कोणत्या महिन्यात ह्या व्हरायटीची लागवड करता आणि किती उत्पन्न मिळतं. तर आपण हे तीस गुंठ क्षेत्र होतं, जवळजवळ सात ते आठ हजार आपले रोपे बसले होते. उन्हामुळे खूप आपल्या रोपांची मर झाली होती. तर आपल्या तीस गुंठ्यामध्ये आपल्याला एक जुलैचा पूर्ण महिना आपण मिरची तोडा केलेला होता. तर जुलैच्या पूर्ण महिन्यामध्ये आपल्याला दोन लाख सहा हजार रुपये ट्रान्सपोर्ट आणि आडत त्याचे कट होऊन आपल्या हातात दोन लाख सहा हजार रुपये आलेले आहेत आणि त्यातून पण आपले लेबर चार्जेस कट झालेले आहेत. एक पंचवीस हजार रुपये आपले लेबर चार्ज गेलेला आहे एका महिन्याचा आणि तिथून राहिलेला आ आपल्या जवळ राहिलेले आहेत पैसे आणि त्यातून पण खर्च वजा करता आपल्याला जास्त नफा नाही राहिला या प्लॉटमध्ये. तर आपण काय करणार आहे आता, ह्याच कट्ट्यावरती जे आपण खत वगैरे टाकलेले आहेत, ठिबक पण आपलं आहेच, तर त्याच कट्ट्यावरती आपण दुसरं पीक घेणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही आपल्या ह्याच कट्ट्यावरती पीक घेतल्यामुळे आपला खर्च कमी होणार आहे. तर तुम्ही नक्की बघा की आपण कशा प्रकारे ह्या कट्ट्यावरती दुसरं पीक घेणार आहे. तर तुम्हीही जर कोणते पीक घेत असाल तर ते कोणतं पीक घेता हे नक्की कमेंट करून सांगा. पावसाळ्यामध्ये येणारी कोणती व्हरायटी चांगली आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर मिरची करत असाल तर तुम्ही कोणत्या व्हरायटीची मिरची लावता, म्हणजे कोणती जात आहे त्या मिरचीची, तेही कमेंटमध्ये सांगा. आणि इतर शेतकऱ्यांना पण आपला त्याचा फायदा होईल की कोणत्या ऋतूमध्ये कोणती व्हरायटी लावली पाहिजे आणि पंचावन्न एकतीस मिरची आपण लागवड केली आहे का हे पण कमेंटमध्ये सांगा. किंवा तुम्ही पंचावन्न एकतीस मिरची ही कोणत्या ऋतूमध्ये लावता हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि आपण ही सतरा एप्रिल म्हणजे उन्हाळ्यामध्ये बेचाळीस टेम्परेचर होतं त्यावेळी लावली होती. तर सावली वगैरे आपण केलेली नाही, तर त्याच्यामुळे पण आपल्या प्लॉटवरती खूप इफेक्ट झाला होता. तर आपण त्याचे सर्व व्हिडिओ टाकलेच आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तुम्ही जाऊन सविस्तर बघू शकता. आणि हे आपण झेंडूचे झाडे लावले होते, म्हणजे ह्या वळीला दोन, त्या कडेला दोन, असं तुम्ही प्लॉटमध्ये झेंडूची झाडे लावू शकता.
आणि ह्याचं पण भरघोस असं उत्पन्न घेऊ शकता. तर आपण हे बघू शकता की की कशा पद्धतीनं आलेलं आहे. म्हणजे आपण मिरचीला जे लिक्विड सोडलेलं आहे त्याच्यामुळे हे खत वगैरे त्याला जास्त भेटलेलं आहे झेंडूला. तर कशा पद्धतीनं झेंडूची झाडं आलेली आहेत तुम्ही बघू शकताय. तर हे मधमाशांसाठी आपण झाडे लावलेले आहेत म्हणजे मिरची प्लॉटमध्ये. तसं कोण कोण कसं करतात, बोंगीच्या प्लॉटमध्ये पण लावतात, तसं आपण आपल्या मिरची प्लॉटमध्ये पण लावलेले आहेत. आणि मिरची प्लॉट आपला एकदम जोरात आला होता, पण पावसामुळे खूप नुकसान झालेलं आहे. तर ह्याचं आपला एका महिन्यामध्ये पाच टन निघलेलं आहे. तर आपल्याला हे जेवढे महिना आपला हा प्लॉट चालेल तेवढ्या पाच टन जरी तुम्ही एका महिन्याला माल पकडला तरी भरपूर माल होतोय. चार महिने चालला तरी पण आपला दोन वीस हजार किलो माल आपल्या इथं निघणार आहे. आणि सरासरी तुम्ही बघू शकता मिरचीचं पीक कशा पद्धतीनं येतं. हे सर्वच व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन शेतीतील प्रयोग पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा मिरचीचा व्हिडिओ आपल्या मिरची पीक जे करत असेल शेतकरी त्यांना नक्की पाठवा. आणि खूप सारे आपण ह्याच्यावरती एक्सपेरिमेंट केलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेलेच आहेत. तर तुम्ही कशा पद्धतीनं ह्या मिरची पिकाचं नियोजन करता हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण जे हे कट्ट्यामध्ये गवत उगवलेलं आहे याच्यासाठी आपण तणनाशक पण फवारलं होतं, पण काही प्रमाणात गवत जळलेलं आहे आणि काही प्रमाणात जळलेलं नाही. मिरचीवरती त्याचा कोणताही इफेक्ट नाही. आपण बॅटरी पंपाला कॅप बसवून त्या कॅपनी औषध फवारलेलं आहे. आणि आता हे आपण काढायला चालू केलेलं आहे. याच्यानंतर आपण दुसरं पीक लावतो याच्यावरती, याच कट्ट्यावरती. याच्यामध्ये आपण तीन टॉली शेणखत टाकलं होतं, वरखत टाकले होते आणि अजूनही नंतर काही लिक्विड वगैरे सोडलेले होते. तर तो खत अजून याच कट्ट्यामध्ये आहे. मिरचीने काही संपूर्ण खत असं संपवलेलं नाही. आपण त्याच कट्ट्यावरती दुसरं पीक घेऊन आपला म्हणजे जे आपण आता जर रोटरून आपण हे जरा व्यवस्थित केलं तर आपला खर्च जो केलेला आहे शेणखत वगैरे ते पुढील पिकामध्ये जातं, पण आपल्याला कट्ट्यावरती दुसरं पीक लावायचं आहे याच्यावरती. तर हे कागद आपण काढून घेणार आहे, त्याच्यानंतर रोटरणार आहे आणि त्याच्यानंतर एखादी फवारणी पण आपल्याला करावी लागेल. तर तुम्ही बघू शकताय की याच्यामध्ये किती गवत उगवलेलं आहे. या गवतासाठी आपल्याला आता रोटराईज पण आहे.
मुळ्या बघू शकता तुम्ही, हे आपण मिरची झाड उपडतोय. तर उपसून टाकल्यानंतर अशा पद्धतीनं हे बघू शकता की झाडाचं फांद्या वगैरे जास्त आहेत, पण पाऊस जास्त झाल्यामुळे हा पिवळं पडलेला आहे प्लॉट. तर आपण हे काढतोय आता सध्या तरी. तर मुळे बघा तुम्ही कशा पद्धतीनं खतामुळे आलेले आहेत, मोठ्या मुळ्या. हे बघा, आपण आता काढून टाकायला चालू केलेले आहेत. पाऊस उघडल्यानंतर आपण याच्यावरती दुसरं पीक घेणार आहेच. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
जय श्रीराम.
तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.